नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. राज्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलेल्या बारा महसूल मंडळाची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना एकवीस हजार सातशे रुपये मिळणार आहेत. पूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी कर्जमाफी योजनेच्या सर शेतकऱ्यांची सर्व कर्ज माफ होणार आहे. शेतकऱ्यांवर विविध कारणामुळे कर्जाचा बोजा वाढलेला असतो आणि पीक पीक अपयश, नैसर्गिक आपत्तीमुळे काही पेरणी खर्चातील वाढ अशा अनेक घटकांमुळे शेतकरी कर्जबाजारी होत असतात. त्यामुळे राज्य सरकारने कर्जमाफी योजनेद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून ही कर्जमाफी जाहीर केली आहे. तर काही उत्साहात भर घालण्याचा प्रयत्नही केला जात नाही. माफीची राजनिहाय राबवली जात असते. कोणत्याही राज्यातील किती शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाते हा निर्णय राज्य सरकार घेत असतो. यावर कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायचे ठरविण्याचा उद्देश उद्दिष्ट लावलेला असतो. उदाहरणार्थ महाराष्ट्रात जागतिक बँकेकडून वीस हजार कोटी रुपये घेऊन ही योजना राबवली जात असते. या योजनेमध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनीच्या आकारानुसार विभागलेली विभागलेली जात असते. कर्जाच्या प्रकारानुसार ग्राहक वर्गीकरण केले जात असते. नंतर विशिष्ट निकषांवरती उतरणारे शेतकऱ्यांचा लाभ दिला जात असतो. महाराष्ट्र राज्यात यंदा पावसाने दगा दिल्याने दुष्काळाचे सावट निर्माण झाले आहे. शासनाच्या निकषानुसार राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला असून त्याचबरोबर एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण करण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत पर्जन्यमानाची कमतरता लक्षात घेता सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी पंच्याहत्तर टक्केपेक्षा आणि प सातशे पन्नास मिमीपेक्षा कमी पाऊस पडलेल्या भागांमध्ये ही परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. दुष्काळग्रस्त भागातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी शासनाने अनेक महत्त्वपूर्ण सवलती जाहीर केल्या आहेत. जमीन महसुलात सूट शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी जमीन महसुलात घट करण्यात येणार आहे. पीक कर्जाचे पुनर्गठन शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी पीक कर्जाचे पुनर्गठन करण्यात येईल. शेतकर्ज वसुली स्थगिती शेतीशी निगडित कर्जाच्या वसुलीस तात्पुरती स्थगिती देण्यात येणार आहे. वीज बिलात सवलत कृषी पंपाच्या वीज बिलात तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट देण्यात येणार आहे. शैक्षणिक शुल्क माफी दुष्काळग्रस्त भागातील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी देण्यात येणार आहे. रोजगार हमी योजनेत शिथिलता राहण्यायोग्य कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता आणण्यात येणार आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आवश्यक तेथे पाणी पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर करण्यात येईल. वीज जोडणी सुरक्षितता टंचाईग्रस्त गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित केली जाणार नाही. दुष्काळ कालावधीत संपूर्ण उपाययोजना तातडीने राबवण्यासाठी एक विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीला सर्व आवश्यक अधिकार देण्यात आले तर तरी त्वरित निर्णय घेऊन कार्यवाही करू शकेल. शासन निर्णयात या समितीच्या अधिकाराचा उल्लेख करण्यात आला नाही. महाराष्ट्रातील दुष्काळी परिस्थिती हे एक मोठे आव्हान आहे. शासनाचे जाहीर केलेल्या उपाययोजना महत्त्वपूर्ण असल्या तरी त्यांची प्रभावी अंमलबजावणी करणे हे एक मोठे कार्य आहे. स्थानिक प्रशासन स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांच्या सहकार्यातून या आव्हानांवर मात करणे शक्य होईल. दुष्काळग्रस्त भागातील शेतकरी व नागरिकांना या काळात विविध समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. पाणी टंचाई, पिकांचे नुकसान, रोजगाराचे अभाव यासारख्या समस्या उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत शासनाच्या उपाययोजना किती प्रभावीपणे राबवल्या जातात यावर बरेच का काही अवलंबून राहील. महाराष्ट्रातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी शासनाने घोषित केलेल्या उपाययोजना निश्चित स्वगा स्वागतार्ह आहे. मात्र या उपाययोजनांची योग्य अंमलबजावणी होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दुष्काळग्रस्त भागातील नागरिकांना तातडीने मदत मिळणे आवश्यक आहे. त्याचबरोबर भविष्यात अशा परिस्थितीला तोंड देण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना आखणे देखील गरजेचे आहे. पाणलोट क्षेत्र विकास, जलसंधारण, पीक पद्धतीचे बदल यासारख्या उपायांवर भर देणे आवश्यक आहे. तर सर् सर्व संबंधित घटकांनी एकत्र येऊन आव्हानावर मात करण्याचा प्रयत्न केल्यास निश्चित महाराष्ट्र या संकटातून मार्ग काढू शकेल. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.